नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी याआधी भरपूर साऱ्या योजना सरकारने या निर्गमित केल्या आहेत. त्यामध्ये भांड्यांचा संच असेल, तसेच पेटी असेल, तसेच मुलांच्या शिक्षणासाठीचा खर्च असेल किंवा घरकुल असेल, यासारख्या बऱ्याच योजना बांधकाम कामगारांसाठी सरकारने निर्गमित केल्या आहेत. त्यामधील आपण एक योजना अशी पाहणार आहोत की ज्यामधून मुलांच्या शिक्षणासाठी खर्च मिळणार आहे. म्हणजे जे का बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी खर्च हा मिळणार आहे. त्यामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी किती खर्च मिळणार आहे, त्यासाठी पात्रता काय असणार आहे, त्यासाठी तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्रांची गरज लागणार आहे किंवा त्याचा अर्ज तुम्ही कुठे करायचा याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि अजूनही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे गव्हर्नमेंटचे असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पाहूयात बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी खर्च हा कसा देण्यात येणार आहे. तर बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठीचा खर्च मिळणार आहे तो म्हणजे नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन मुलांसाठी खर्च मिळणार आहे. त्यामध्ये कसा मिळणार आहे तो डिस्ट्रीब्युशन केला आहे पहा. इयत्ता पहिली ते सातवी प्रतिवर्ष अडीच हजार रुपये म्हणजे दोन हजार पाचशे रुपये, तसेच आठवी ते दहावी प्रतिवर्ष पाच हजार रुपये, तसेच इयत्ता दहावी व बारावीमध्ये पन्नास टक्केपेक्षा गुण जास्त जर प्राप्त झाले असतील तर त्यांना रुपये दहा हजार रुपये हे मिळणार आहे. त्यानंतर अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्ष दहा हजार रुपये मिळणार आहे, तर पदवी अभ्यासक्रम शिक्षणासाठी प्रतिवर्ष रुपये वीस हजार असे मिळणार आहेत. तसेच जे एम एस सी I टीचे कॉम्प्युटरचे शिक्षण असते ते शिक्षणही मोफत होणार आहे. तसेच वैद्यकीय शिक्षणाकरिता प्रतिवर्ष एक लाख रुपये म्हणजे तुमच्या उच्च डिग्रीकरता प्रतिवर्ष एक लाख रुपये हे मिळणार आहेत. तसेच अभियांत्रिकी शिक्षणाकरता हे रुपये साठ हजार मिळणार आहेत. म्हणजे हेच उच्च डिग्रीसाठी तुम्हाला रुपये साठ हजार हे मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला अडीच हजारापासून तुम्हाला एक लाखांपर्यंत म्हणजेच बांधकाम कामगारांच्या मुलांना अडीच हजारापासून एक लाखांपर्यंत शिक्षणासाठी खर्च हा मिळणार आहे. तसेच एम एस सी I टीचे शिक्षण म्हणजेच कम्प्युटरचे शिक्षण सुद्धा मोफत होणार आहे. तसेच तुम्हाला जर दहावी किंवा बारावीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण असतील तरच तुम्हाला रुपये दहा हजार मिळणार आहेत. पन्नास टक्केपेक्षा कमी गुण असल्यास तुम्हाला जे दहा हजार आहेत ते मिळणार आहेत, म्हणजेच बांधकाम कामगारांच्या मुलांना.
आता ही झाली किती पैसे तुम्हाला मिळणार आहेत शिक्षणासाठी. यानंतर पाहूयात त्यासाठी तुम्हाला कोणत्या कागदपत्रांची गरज आहे. तर बघा, तुम्हाला हे जे शिक्षणासाठीचे पैसे आहेत ते मिळवण्यासाठी तुम्हाला ही सर्व डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. त्यामध्ये पाल्याच्या शाळेचे ओळखपत्र, तसेच पंच्याहत्तर टक्के म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट हजेरीचा शाळेचा दाखला. इथे बघा, तुम्हाला हजेरी ही कंपल्सरी करण्यात आली आहे पंच्याहत्तर टक्के. त्यानंतर किमान पन्नास टक्के गुण मिळाल्याची गुणपत्रिका. आता मगाशी पाहिलं की दहावी आणि बारावीमध्ये पन्नास टक्के तुम्हाला गुण मिळाले असतील तरच ही शैक्षणिक मदत दहा हजार मिळणार आहे. आणि त्यासाठीचाच पुरावा म्हणून तुम्हाला पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण असलेली गुणपत्रिका, दहावी व अकरावीची गुणपत्रिका, तसेच मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र. म्हणजे तुम्हाला व उच्च शिक्षणासाठी जेव्हा ॲडमिशन घ्यायचं आहे तेव्हा मागील शैक्षणिक इयत्तेचे उत्तीर्ण झालेले प्रमाणपत्र असणे हे गरजेचे आहे. म्हणजेच फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर वैद्यकीय, अभियांत्रिकी तसेच पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी जर ॲडमिशन घ्यायचं असेल आणि त्यासाठी तुम्हाला जर ही मदत मिळवायची असेल बांधकाम कामगारांच्या मुलांना, तर तुम्हाला मागील इयत्तेत म्हणजेच तुमची मागील कोणती बारावी झाली असेल तर त्याचं जे शैक्षणिक उत्तीर्ण प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला लागणार आहे. तसेच M S C I T उत्तीर्ण प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे, कंपल्सरी असणार आहे M S C I T उत्तीर्ण प्रमाणपत्र, कारण त्यांनी M S C I T उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला पूर्णपणे फ्री अशी सोय दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला M S C I T उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र कंपल्सरी असणार आहे. तर ही सर्व कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील आणि तुम्ही जर बांधकाम कामगारांचा मुलगा किंवा मुलगी असेल तर तुम्हाला ही मदत नक्की मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तो अर्जाचा नमुना काय आहे तो पाहूयात. तर मित्रांनो, हा आहे अर्जाचा नमुना. हा अर्ज तुम्ही पूर्णपणे भरून मागील सांगितलेली सर्व कागदपत्रासहित महाराष्ट्र इमारत व इतर कामगार जे कल्याणकारी मंडळ आहे यांच्याकडे जमा करायचा आहे सर्व कागदपत्रासहित, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. ही योजना फक्त बांधकाम कामगारांसाठी आहे. बांधकाम कामगारांच्या मुलाला सर्व ही जे वरील सर्व जे शैक्षणिक पात्रता सांगितली आहे ती पूर्ण असेल किंवा तुमच्याकडे सर्व कागदपत्र असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. सो मित्रांनो, जास्तीत जास्त कामगारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्याही मुलांना या योजनेचा नक्की लाभ घेता येईल. आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर गव्हर्नमेंटच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण गव्हर्नमेंटचे असेच नवनवीन अपडेट सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर येत राहतात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.